लोकअदालतीत एकूण सहाशे एकसष्ट वाहन चालकांनी चार लाख चौसष्ट हजार पाचशे रुपयांच्या दंडाची रक्कम भरली. तडजोडीनं अनेक प्रकरणं निकाली काढण्यात आली.
वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर ई चलनाद्वारे कारवाई करण्यात येते. ज्या वाहनधारकांनी वाहतूक नियमांचं उल्लंघन केल्यानं दंडाची अथवा तडजोडीची रक्कम अद्याप भरली नव्हती, अशा वाहनधारकांना एस एम एसद्वारे नोटीस देण्यात येऊन जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूर इथं आयोजित लोक अदालतीत उपस्थित राहण्यासंदर्भात कळवण्यात आलं होतं आणि तडजोड रक्कम भरणा करण्याबाबत आवाहन देखील करण्यात आलं होतं. यात खासगी वाहतूक करणाऱ्या प्रवासी बसेस, जड वाहनं तसंच रिक्षा, दुचाकी वाहन आदींचा समावेश होता. दरम्यान तीन मार्च रोजी पार पडलेल्या लोक अदालतीत एकूण सहाशे एकसष्ट वाहन चालकांनी दंडाची रक्कम भरली. या वाहनधारकांकडून चार लाख चौसष्ट हजार पाचशे रुपये इतकी रक्कम भरून घेण्यात आली. नागरिकांची गैरसोय होऊ नये तसंच तात्काळ रकमेचा भरणा होण्याकरिता शहर वाहतूक पोलीस शाखेकडून सहा पोलीस अंमलदारांना अद्ययावत मशीनसह या ठिकाणी सज्ज ठेवण्यात आलं होतं. त्यामुळं मोठी सोय झाली. तडजोड रकमेचा त्वरित भरणा होऊन त्याची पोचपावती जागेवरच मिळत असल्यानं वाहनधारकांची चांगली सोय झाली.